मनाच्या कोपऱ्यातील बंध. माझं नाव कविता आहे, वय त्रेचाळीस वर्ष. माझ्या सौंदर्याची आणि आत्मविश्वासाची चर्चा आजही गावात होते. माझा चेहरा, फिगर आणि बोलण्याची लकब यामुळे तरुणांपासून थोरांपर्यंत सगळ्यांचं माझ्याकडे लक्ष जातं. पण माझं आयुष्य तितकंसं सोपं नव्हतं. माझा नवरा विशाल नोकरीनिमित्त बाहेरगावी राहतो आणि आमचा एकमेव मुलगा लोहित उच्च शिक्षणासाठी मुंबईला गेला आहे. आम्ही एका छोट्या शांत गावात राहतो, जिथे आमचं तीन मजली घर आहे. खालचा मजला आमचा, तर वरचे दोन मजले भाड्याने दिले आहेत. तिसऱ्या मजल्यावर एक निवृत्त दाम्पत्य राहतं, तर दुसऱ्या मजल्यावर विशालच्या जवळच्या मित्राचा मुलगा आदित्य राहायला आला. तो कॉलेजमध्ये शिकतो, देखणा, नम्र आणि अभ्यासात हुशार आहे. त्याच्या डोळ्यांत निरागसपणा आणि व्यक्तिमत्वात एक वेगळं आकर्षण होतं. त्याचं हसणं आणि बोलण्याची पद्धत मला नेहमीच खास वाटायची. सुरुवातीला आमचं बोलणं साधं औपचारिकच होतं. तो मला काकू म्हणायचा आणि मी त्याला सौजन्याने उत्तरं द्यायचे. पण माझ्या मनात एक रिकामेपणा होता. विशाल दोन दोन महिने घरी येत नसे आणि रोहितही आता त्याच्या शिक्षणात व्यग्र होता. एकटेपण मला आतून खात होतं. माझं वय वाढत होतं, पण मन आणि शरीर अजूनही त्या आधाराची, आपुलकीची आस लागून राहायचं. मी स्वतःला सतत व्यस्त ठेवायचे. स्वयंपाक, घरकाम, बागकाम, पण रात्रीच्या शांततेत ते रिक्तता मला अस्वस्थ करायची. एकदा दुपारी स्वयंपाकघरात काम करताना माझा पाय घसरला आणि गुडघ्यात खरचट दुखापत झाली. वेदना तीव्र नव्हती, पण मी संधी साधली आणि आदित्याला हाक मारली. तो तात्काळ धावत खाली आला. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. काकू, काय झालं? ठीक आहात ना? त्याने घाईत विचारलं. मी हसत म्हणाले, अरे, फार काही नाही, पण पायाला थोडं लागलंय, जरा औषध लावून देतोस का? तो थोडा संकोचला, पण नकार देऊ शकला नाही. मी खुर्चीवर बसले, साडी थोडी वर सरकवली आणि त्याने माझ्या पायाला हळुवारपणे औषध लावलं. त्याच्या स्पर्शात एक आपुलकी होती, जी मला खूपच सुखावह वाटली. काकू, नीट बघून चाला ना, नाहीतर मला काळजी वाटेल, तो हसत म्हणाला. मी त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, अरे, तुझ्यासारखा आधार आहे ना, मग काय काळजी? त्या क्षणापासून आमचं बोलणं थोडं मोकळं झालं. हळूहळू आम्ही गप्पा मारायला लागलो.
तो मला त्याच्या कॉलेजच्या गमती, अभ्यास आणि स्वप्न सांगायचा. मी त्याला माझ्या तरुणपणीच्या आठवणी, रोहितच्या लहानपणीच्या गोष्टी आणि गावातल्या मजेदार घटना सांगायचे. काकू, रोहित भैया कसा आहे? तो कॉलेजला काय मजा करतो? आदित्य नेहमी उत्साहाने विचारायचा. मी हसत सांगायचे, रोहितला आता मुंबईची हवा लागलीये, तो अभ्यासात रमलाय, पण कधीतरी फोनवर गप्पा मारतो. आदित्यच्या सहवासात मला एक नवीन ऊर्जा मिळायची. तो कधी मला चहा बनवून द्यायचा, तर कधी मी त्याला त्याच्या आवडीचं जेवण बनवून द्यायचे. आमच्यात एक निरागस पण खोल मैत्री निर्माण झाली. त्याच्या बोलण्यात, हसण्यात मला एक आधार वाटायचा, जो मला खूप दिवसांनी मिळाला होता. एकदा संध्याकाळी माझी मैत्रीण मंजुळा घरी आली. गप्पा मारता मारता ती म्हणाली, कविता, तुझा नवरा बाहेर असतो आणि रोहितही मुंबईला. तुला कसं चालतं? माझा नवरा तर सतत मला त्रास देतो. मी हसत म्हणाले, हो, विशाल दोन महिने घरी येत नसे आणि रोहित तर आता त्याच्या विश्वात रमलाय. पण आदित्यशी गप्पा मारल्या की वेळ छान जातो. तो खूप चांगला मुलगा आहे. मंजुळा खट्याळपणे हसली आणि म्हणाली, अरे, तो कॉलेजचा मुलगा, मी पाहिलंय तू त्याच्याशी किती मोकळेपणाने बोलतेस. काहीतरी खटकतंय माझ्या डोळ्यांना. मी हसत तिला खोटं पाडलं, अगं, तसं काही नाही, तो मला मित्रासारखा आधार देतो बस. मला रोहितची आठवण येते त्याच्याशी बोलताना. पण तिच्या डोळ्यात शंका होती. ती म्हणाली, कविता, तुला आनंद मिळत असेल तर काही हरकत नाही, पण गावातल्या लोकांच्या नजरा तीक्ष्ण असतात, जरा जपून. ती निघून गेली, पण तिचे शब्द माझ्या मनात रेंगाळत राहिले. काही दिवसांनी आदित्य आणि माझ्या मैत्रीची चर्चा गावात पसरली. लोकांनी त्याला चुकीच्या अर्थाने घेतलं. एक दिवस विशाल घरी आला आणि त्याच्या कानावर ही गोष्ट गेली. तो संतापला, कविता, हे काय चाललंय? लोक काय बोलतायत माहितीये का? तुला लाज वाटत नाही? रोहितला याचं काय वाटेल? त्याच्या बोलण्यात रागापेक्षा दुखावलेपणा जास्त होता. मी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. विशाल, आदित्य फक्त माझा मित्र आहे. त्याने मला एकटेपणात साथ दिली बस. तो रोहितसारखाच आहे माझ्यासाठी, त्यात काही चुकीचं नाही. पण त्याचं मन शांत न झालं. त्याने आदित्याला बोलवलं आणि कठोरपणे सांगितलं, तुझं शिक्षण पूर्ण कर आणि इथून निघून जा. आमच्या आयुष्यात तुझी गरज नाही. आदित्याने काहीच न बोलता मान डोलावली. त्याच्या डोळ्यात एक अव्यक्त वेदना दिसली, पण तो गप्प राहिला. काही दिवसांनी तो गाव सोडून गेला, मला न सांगता न भेटता. आदित्य गेल्यावर माझं मन रिकामं झालं.
त्याच्याशी असलेली ती निरागस मैत्री, त्या गप्पा, ती आपुलकी मला खूप काही देऊन गेली. विशालने मला म्हणाला, कविता, आता आपण शहरात राहायला जाऊ. रोहितही तिथे आहे, आपण त्याच्यासोबत राहू. इथे काही ठेवलेलं नाही. मी त्याच्यासोबत गेले, पण आदित्यच्या आठवणी माझ्यासोबत राहिल्या. संध्याकाळी एकटं बसलं की एखादं गाणं लागायचं आणि त्याचं हसणं, त्याच्याशी केलेला गप्पा, त्याची ती काळजी घेणारी नजर, सगळं आठवायचं. कधीकधी रोहितला भेटले की त्याच्याशी बोलताना आदित्यची आठवण यायची. मी चुकीची नव्हते, फक्त माझ्या एकटेपणाला एक आधार हवा होता. आदित्यने मला ती साथ दिली, एक मित्र म्हणून, एक आधार म्हणून. जणू काही तो माझा दुसरा मुलगाच होता. तो आता कुठे आहे मला माहिती नाही, कदाचित कधीच न भेटणार. पण त्या मैत्रीने मला स्वतःला नव्याने ओळखायला शिकवलं. त्या आठवणी मी मनात जपून ठेवल्या आहेत. त्या माझ्या एकटेपणाला सांभाळतात आणि मला एक नवीन विश्व दाखवतात, जिथे निरागस नातं आणि खरी आपुलकी अजूनही जिवंत आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी Life Marathi Hub या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.